श्री स्वामी समर्थक नमस्कार मित्रांनो आपल्या एस आर मराठी टिप्स या चैनलवर आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर आपल्या चैनलला आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा म्हणजेच आमचे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील चला तर मित्रांनो तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया कोणाला श्रीमंत व्हायचे नाही असं म्हणतात की महालक्ष्मी धनाची देवी आहे असे म्हणतात की देवी लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही जीवनात सदैव सुखशांती राहते देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर्य वाढीबरोबरच माणसाचा मानसन्मानही वाढतो अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पसरते ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी कृपा करते त्याला जर पैसे मिळण्याची शक्यता असेल तर त्याला आधीच काही शुभचिन्हे दिसू लागतात जर तुम्हाला ही अशी काही चिन्हे दिसली तर समझून घ्या की तुमच्या सोबत काहीतरी चांगले घडणार आहे चला या चिन्हांबद्दल जाणून घेऊया पहिला संकेत पहिला संकेत म्हणजे जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या वर्तुळ बनवून त्यांनी काही खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरात महालक्ष्मीजींचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळेल जर त्यांनी त्यांचे घर केले तर मग ते एक शुभ आहे हे एक लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल तुमच्या कुटुंबासाठी शुभ असेल परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित कराल मुंग्या अशाच अनिश्चित काळासाठी येत राहतात जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल किंवा त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडवून आणण्यासाठी होत असल्याचे समजेल त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ ओटणे सुरू करा असे केल्याने तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत सकेत पोहोचला आहे मग मुंग्या आपोआप परत येतील दुसरा संकेत जरी पक्ष्यांना आपली घरटी झाडांच्या डाळीवरच बनवायला आवडत असली तरी आजच्या काळात जागेभावी पक्षी घराच्या खिडक्या आकाशकंदील इत्यादी ठिकाणी घरटी बनवतात असे अनेकदा दिसून येते अनेक, ये अनेक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील पोळे आपल्या घरी बनवतात तुम्हाला माहीत आहे का की घरात कोणाचे घरटे असणे किंवा पक्षाचे घरटे बनवणे इत्यादी देखील शुभ आणि अशुभ सकेत देतात मित्रांनो तुम्ही स्वामींना मानत असाल तर आत्ताच आपल्या चयलला सबस्क्राईब करून घ्या आणि पाच जणांना हा व्हिडिओ शेअर करा वास्तुशास्त्रात पक्षी किंवा कीटकांचे घरटे बनवण्याबाबत शुभ आणि अशुभ चिन्हे सांगितली जर तुमच्या घरात एखाद्याने किंवा पक्षाने घरटे बनवले असेल तर जाणून घ्या ते तुमच्यासाठी शुभ आहे आणि आत्ता तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे तिसरा संकेत सामान्यत लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेचच ती पळवून लावणे सुरू होते खूप कमी लोकांना हे माहीत असेल की घरात पाल दिसणे शुभ मानले जाते खास करून जर तुम्हाला पाल घराच्या मदिराजवळ दिसली तर ते आणखी भाग्यवान असतील कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम देईल मान्यतेनुसार सामान्यत असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाहीत आणि हाकलून देतात पण आम्ही तुम्हाला इथे सांगतो की अचानक पाल दिसणे खूप शुभ मानले जाते जर ती घराच्या मंदिरात दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते हे महालक्ष्मीजींच्या आगमनाचे लक्षण आहे असेही म्हटले जाते की जर पाल एखाद्याचा पाठलाग करताना दिसले तर ते घरातील प्रगतीचे लक्षण आहे तस तुळशीच्या रोपामध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते हे अमाप संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे चौथा संकेत चौथा संकेत म्हणजे सहसा जेव्हा आपले हातपाय खाजतात म्हणजे हाता पायांना खाज येते तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो तर घरातील वडीलधारी मंडळी नेहमी सांगतात की हा पायांना खाज येण्यामागे काही शुभशुभ चिन्हे दडलेली असतात तथापि याकडे आपण यावेळी फारसे लक्ष देत नाही परंतु या विषयाबाबत सामुद्रिक शास्त्र आणि शकूनशास्त्रामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे या शास्त्रांनुसार हातावरील खाज तुम्हाला सांगतात की धनलाभ होणार आहे चला जाणून घेऊया कोणता हात खाज येण्यासाठी शुभ आहे जर कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर हे शुभ लक्षण आहे आणि याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते हाताला खाज येणे हे धन लाभाचे लक्षण आहे हा धनलाभ कोणत्याही माध्यमातून होऊ शकतो त्यामुळे जेव्हा जेव्हा डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून घ्या की अच्छे दिन येणार आहे पाचवा संकेत जर स्वप्नामध्ये झाडू गुबड बासरी हत्ती मुंगूस शंख नाग गुलाब तारे दिसले तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे सहावा संकेत असे म्हटले जाते की सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळी शंखाचा आवाज आला तर ते महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे सातवा संकेत जर घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळण्याचे लक्षण आहे आठवा संकेत घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते घुबडाबाबत आपल्या समाजात अनेक प्रकारच्या समजुती प्रचलित आहे घुबडाला रात्रीचा राजा म्हटले जाते शास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते जसे की तुम्ही प्रवासाला जात असाल आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसला तर ते धन मिळण्याचे सकेत आहे तर घुबड घरी आले तर ते अशुभ मानले जाते यामुळे घराची प्रगती थांबू शकते नववा संकेत जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला खूप पैसे मिळतील माता लक्ष्मीचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे दहावा संकेत जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास हा देखील एक शुभ सकेत तुमच्यासाठी ठरू शकतो आणि लगातार असे दृश्य तुम्हाला दिसत असेल तर समजून घ्या तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभ होणार आहे तुम्हाला कुठून तरी नक्कीच पैसे मिळणार आहे जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घर झाडताना दिसले तर हा असा सकेत आहे की तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात लवकरच स्वप्न पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया आहे बरेच लोक स्वप्न पाहतात विशेषत लोकांना रात्री जास्त स्वप्ने पडतात काही स्वप्ने वाईट असतात काही चांगली असतात आणि काही खूप भीतीदायक असतात जी जीवनावर महत्त्वपूर्ण प्रभाव पाडतात तुमची शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन येतात अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा झाडताना पाहिले असेल तर हे खूप चांगले लक्षण मानले जाते हिंदू धर्मात झाडूला विशेष महत्व आहे झाडूचा अनेक शुभ आणि अशुभ चिन्हांशी संबंध आहे जर तुम्हालाही अशी स्वप्ने दिसली तर हे देखील एक लक्षण आहे की तुम्हाला लवकरच कोणत्या कोर्त्या ना कोणत्या मार्गाने पैसे मिळणार आहे मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कृपया आम्हाला कमेंट करून सांगा अशी ज्ञानवर्धक शास्त्रे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती घंटी दाबायला विसरू नका जेणेकरून आम्ही जेव्हा व्हिडिओ टाकू तेव्हा सर्वात पहिला तो तुमच्यापर्यंत येऊन पोहोचे सर्वांनी तुमची काळजी घ्या मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका श्री स्वामी समर्थ धन्यवाद